ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं दोन वेगवेगळ्या भागातून शेतकरी मित्र आलेले आहेत. तसं दोन्हीही यांच्या साईड अपोजिट आहेत आणि खूप दुरून आलेत. हे सर बेळगाव जिल्ह्यातून कर्नाटकामधून आलेले आहेत आणि हे परभणी जिल्ह्यातून आलेत. तर सर्वप्रथम त्यांच्याकडूनच त्यांचा परिचय आपण जाणून घेऊ. सर, आपलं नाव आणि परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार, मी अनिल गावडे. मी बेळगाव जिल्हा चिकोडी तालुक्यातून आलेला आहे, कर्नाटकातून. मी बऱ्याच वेळा ह्यांचं व्हिडिओ बघितलेलं होतं. ॲक्च्युली गेले एक वर्ष झाले मी पेरूच्या ह्याच्याबद्दल मला माहिती पाहिजे होती, बरेच व्हिडिओ बघितलं, पण मला बरेच हे होतं, पण ह्यांची जी काय माहिती होती ती ॲक्च्युअली स्वतः ते बाग तयार करून रोपं आणून स्वतःची बाग आहे त्यांची, त्यांच्यावर बऱ्याच वेळा मी बोलून हे करून मला आता लावण करायची होती 1-1.5 एकर. मी आज रोपं घेऊन जाण्यासाठी आलेलो आहे. ऑलरेडी मी रोपं घेतलेले आहे 1600, ते घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचं लागवण करून त्याचं हे करणार आहे.
सर, तुमचाही परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
मी बळीराम उत्तम भारती. आम्ही परभणी जिल्ह्यामधून आलो. आम्ही जवळपास एका महिन्यापासून आमचा संपर्क चालू आहे की पेरू क्षेत्रात त्यांच्याशी आम्ही खूप वार्तालाप केलेला आहे.
आयुष्यात एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपला बिझनेस टॉपला न्यायचा म्हणजे न्यायचाच, संपला विषय.
त्यांची माहिती म्हणजे एकदम एक्सलंट आहे आणि फ्रीमध्ये माहिती आणि योग्य दरात रोपे आणि एकदम उत्तम क्वालिटीचे झाडे बी खूप. हे पाहू शकता तुम्ही, फळाची साईज पहा, कलर क्वालिटी बी आहे. आणि यांच्यापाशी येऊन रिअलमध्ये भेटल्याशिवाय तुम्हाला काही समजणार नाही. येऊन एकदा यांच्या बागेला व्हिजिट द्या. खूप चांगले आणि उत्तम क्वालिटीचे फळं बी आहेत आणि यांची माहिती म्हणजे एकदम एक्सलंट माहिती देतात आणि तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही शेती क्षेत्रामध्ये पेरूच्या.
तर आपण सर्वप्रथम पेरू लागवड कशी करायची ह्याच्याविषयी माहिती दिली. तर सुरुवातीला आपल्याला प्लेन रानामध्ये नांगरट रोटर करून लागवड करायची आहे. लागवड केल्यावर आपलं साधारण 6 ते 10 इंचाचं जे रोप आहे ते आपण पेरू पिकामध्ये हेल्दी मानतो. तर ते रोप आपण लागवड करायचं आहे. लागवड करताना थोडासा हाताने किंवा खुरप्याच्या म्हणजे साह्याने थोडासा खड्डा करून ते रोप लावायचं आणि त्याला लावल्या लावल्या बायोझाईम ड्रीप आणि 19-19-19 हे आपण पाठीमागं पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्या पद्धतीनं ट्रीटमेंट करून पाणी प्रत्येक झाडाला थोडं थोडं ओतून साधारण 200 ते 300 मिली पाण्याची किंवा बायोझाईम ड्रीप आणि 19-19ची आळवणी करून रोप लावून घ्यायचं. रोप लावल्यावर साधारण 1.25 फुटाच्या साईजमध्ये आपल्याला त्याचा शेंडा मारून घ्यायचा आहे. तर सर, आपल्याला मी माहिती दिली की आपण झाड कसं डेव्हलप करायचं. तुम्हाला 7-8 प्रकारच्या बागा दाखवल्या, वेगवेगळ्या डिस्टन्सिंग सुद्धा दाखवल्या की कोणत्या कोणत्या लागवडीत कसे प्रॉब्लेम येतात किंवा कोणती लागवड आयडियल आहे काय, असं सर्व माहिती दिली आणि सर्व प्लॉट ही दाखवले.
बरोबर.
तर आपल्या शेतकरी मित्रांना तेही सांगा.
बरोबर. हा, शेतकरी मित्रांना मी हे सांगू इच्छितो की ॲक्च्युली मी गेले 2-3 महिने झाला, ॲक्च्युली एक वर्ष झालं मी पेरू पिकाबद्दल बरेच नेटवरती याच्यावरती सर्च करून माहिती गोळा केली. बऱ्याच ठिकाणचं बरेच हे आहे, ॲक्च्युली व्हिडिओ करणारे वेगळे आहेत, बागदार मालक वेगळे आहेत, शेतकरी वेगळा आहे, दाखवणारे व्हिडिओ वेगळे आहेत. पण ह्या ठिकाणी कंटिन्युअस मी ह्यांच्याबरोबर हे होतो फोनवरती किंवा त्यांचे सगळे व्हिडिओ मी बघत होतो. पण मला प्रत्यक्षात जाऊन त्यांच्या शेतावरती ते प्लॉट बघून मग मला रोपं घ्यायची होती. आज मी सकाळी ॲक्च्युली यांच्याकडे 8 वाजता आलो इथं. 8 वाजता पोचल्यानंतर मला त्यांनी जस्ट आत्ता लावण केलेली, म्हणजे आठवडा 10 दिवसापूर्वी लावण केलेली, तेव्हापासनं 7 वर्षापर्यंतची प्लॉट, सगळे प्लॉट स्वतः मी ह्याच्यानं बघून मी फळ पण तोडलेले आहेत. किंवा प्रत्येक ह्याच्यामध्ये कसं त्यांचा जो आता त्यांनी सजेशन देतात की 9 बाय 4 या अंतरानं लावण केल्यानंतर कसं होतंय, किंवा त्यांच्याकडे अजून हे पण आहेत की 7 बाय 4ची पण आहेत. म्हणजे व्हरायटी व्हरायटी प्रत्यक्षात आपण जाऊन प्रॅक्टिकली बघितलं, इथं कन्फर्म केली, शेतकऱ्यांच्या बद्दल पण शेतकऱ्यांच्या बरोबर पण आपण बोललं, पूर्ण माहिती घेतली. त्यांनी जे काय माहिती व्हिडिओमध्ये जे काय टाकलेले आहेत ते तंतोतंत खरी आहे. कोणाला पण असं वाटू नये, त्यापेक्षा त्यांनी व्हिडिओ न बघण्यापेक्षा डायरेक्ट येऊन प्रत्यक्षात तिथं जर घेतलं बघितलं तर 100% तुमच्या डोळ्यांचा विश्वास त्याच्यावरती बसेल. आणि तुम्ही मला वाटतं की बाहेर इकडं तिकडं जाऊन आपण व्हिडिओवरती बघून फक्त ते पेरू लावायचं म्हणून लावण्यात काय अर्थ नाही आहे.
आणि एक म्हणजे
प्रत्यक्षात येऊन बघून घ्या आणि खात्री करा. रोपाबद्दल पण मी पूर्ण नाशिक पासून, नाशिक नगर, सांगली, कोल्हापूर, इकडे पूर्ण आपल्या लातूरपर्यंत सगळे व्हिडिओ आणि सगळ्यांचे सगळे हे बघितलेले आहेत.
धंधे का नियम है ना, धंधा तुमको पहले टेस्ट करेगा, धंधा तुमको पहले 3 महीने 6 महीने टेस्ट करेगा, तुम्हारा जिगरा कितना है वो टेस्ट करेगा. बट अगर तुमने अगर धंधे का टेस्ट अगर पार कर लिया तो फिर तुम्हारे पास लॉयल customer की लाइन लग जाएगी.
मी हायली क्वालिफाईड माणूस आहे. सगळ्यांचं स्टडी करून लास्टला मी प्रॅक्टिकल नॉलेज घेण्यासाठी आणि ह्यांनी जे व्हिडिओमध्ये सांगितलेले होते खरे साहेबांनी, त्याचं खरंच आहे की बाबा ते बाकीच्यांच्यासारखं आपण जातो एखाद्या प्लॉटवरती आणि तिथं व्हिडिओ करतो आणि सांगतो, नाही आहे. तैवान पिंक पेरूचं जे काय सुरुवात आली इंडियामध्ये, ही व्हरायटी जेव्हापासून आली आणि त्याच्या एका वर्षानंतर यांनी स्टार्ट केली स्वतःची शेती, स्वतःचं बाग आहे त्यांचं, स्वतः दोन्ही अनुभव आहे त्यांना. रोपाचं पण ती गॅरंटी देतात की निमॅटोडचा जो काय प्रादुर्भाव आहे सगळीकडे रोपं तुम्हाला आज पण मिळतात. आमच्या सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पण ती रोपं सप्लाय करणारी एजंट लोक आहेत, पण एकदा तुमच्या गळ्यात ती रोपं मारली की संपलं त्यांचं. मी याच्या आधी सेवगा पण लावलेलं होतं, त्याच्यामध्ये पण तसं होतं. पण ते न करण्यासाठी आपण प्रॅक्टिकल बघण्यासाठी आपण इथं आज आलेलो आहे. आणि त्यांनी जे काही आतापर्यंत व्हिडिओ काढले ते सगळे त्यांचे स्वतःचे आहेत. त्यांनी दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये कुठेही जाऊन दुसऱ्यांचे फोटो व्हिडिओ काढून त्याच्यावरती डाउनलोड केलेले नाही आहेत.
तर सर, आपण जे माहिती देतोय शेतकरी मित्रांना, किंवा जे कन्सल्टिंग करतोय ती संपूर्णपणे फ्री आहे. आपण तसं कठीण परिस्थितीमधून आता ह्या स्टेजला समजा आपण आपले अनुभव शेअर करतोय, तर म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांचं, सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे ते डबल करण्याचं आपलं टार्गेट आहे. तर त्या दृष्टीनं आपण वाटचाल करतोय. माझ्याकडं म्हणजे मी ज्या म्हणजे व्हिडिओ बनवत नव्हतो त्याच्या अगोदर, पण बऱ्याचशा ठिकाणाहून शेतकरी माझ्याकडे यायचे, आपण प्लॉट डेव्हलप करून द्यायचो. पण हे व्हिडिओ करण्याची वेळ माझ्यावर का आली तर हे थोडक्यात सांगतो. तर आपण भरपूर रोपं दिलेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आता ह्या सरांनी सुद्धा तसं म्हणजे ते कुठल्या भागातनं आले, ते कोल्हापूर सांगत होते, ते राहताना आता म्हणजे ते ऑलरेडी म्हणजे कोल्हापूरला.
माझी शेती आहे कर्नाटकात, मी जॉब करतोय. ॲक्च्युली मी BSc MBA आहे. मी एका नावाजलेल्या कंपनीमध्ये जॉब करतोय. फक्त मी रविवारी एक दिवस शेती करतोय.
तर
आणि त्याच्या ह्याच्यामध्ये माझं हे रोप मी लावण करणार आहे कर्नाटकात, पण मी राहतोय कोल्हापूरला, कोल्हापूर जॉब करतो सांगलीला. मी एवढं ट्रॅव्हलिंग सगळं करून ह्यांचं इकडं म्हणजे खरोखर ह्यांनी सांगतात ते बाबा खरं आहे काय, म्हणजे शेतकऱ्यांचं असं तर फसवाफसवी होत नाहीये की बरेच लोक हे करतात.
तसे शहानिशाच करण्यासाठी
शहानिशा करण्यासाठी आपण आज इथं आलेलो आहे. आणि जे मी बघितलं स्वतःच्या डोळ्यानं, त्यांनी जे काय व्हिडिओ केले ते तंतोतंत करेक्ट त्याच्यामध्ये हे आहे.
तसं आपलं व्हिडिओमध्ये फक्त 10% दिसतं, म्हणजे 10%.
पूर्ण आपण व्हिडिओ ते दाखवू शकत नाही आहे,
हा,
कामाच्या व्यापामुळे म्हणा काय म्हणा,
म्हणजे आहे त्याच्यापेक्षा पण कितीतर पटीनं हे चांगलं आहे इथं.
फळाची साईज पाहतो तुम्ही.
तर सर ज्यावेळेस आले त्यांनी मला सांगितलं की आम्ही बेळगाव जिल्ह्यामध्ये म्हणजे आमची शेती आहे आणि तिथे लागवड करणार आहे. तर लगेच त्यांना तो म्हणजे सांगितलं की आपण तुमच्या बेळगाव जिल्ह्यात सुद्धा म्हणजे गेल्या 5-6 महिन्याखाली रोपं दिलेले आहेत आणि आपण म्हणजे हे येण्यापूर्वीच त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहे तसं पाहता.
बरोबर, ऑलरेडी
आणि आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातून कुठूनही फोन आला तरी त्या शेतकऱ्याच्या लोकेशनपासून 50 किलोमीटरवर आपण रोपं दिलेली आहेत.
बरोबर.
जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं काम आहे, काम अतिशय प्रामाणिक आणि एकदम काटेकोरपणे नियोजन, कमी खर्चात शेती कशी करायची, कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचा हा आपला जो प्रयत्न आहे तो एकदम म्हणजे तसं शेतकरी मित्रांचं जे हास्य आहे समजा चेहऱ्यावरचं ते पाहूनच आपण म्हणजे आणखी आपल्याला काम करण्याला उत्स्फूर्तता येते. तर सर आपण एवढ्या बागा पाहिल्या, आता आम्ही आमच्या मार्गदर्शनात आहेत, तर कसं वाटलं आपल्याला, आपल्या शेतकरी मित्रांना जरा सांगा सर ते.
म्हणजे आम्ही बाग पाहायला आलो तर एकदम उत्तम प्रकारे, कुठेही तणकट नाही, एकदम योग्य पद्धतीने बाग डेव्हलप झालेली आहे. आणि यांची एक म्हणजे फ्री निस्वार्थ सेवेने एक कामाची आहे. स्वतः मी जवळपास 1-1.5 वर्ष झालं या क्षेत्रामध्ये विचारपूस करत आहे. तर मला मी दोन तिघाला बोललो तर ते म्हणले एका झाडाला 30 रुपये आपण फी घेतो, तर 30,000 रुपये आपले सालाला त्याच्यात जातात निघून. तर 30,000चा आपण जर खता व्यवस्थापन किंवा यांच्या फ्री माहितीनुसार आपण जर शेती केली तर आपण त्या 30,000चा 3-4 लाखापर्यंत उत्पन्न जाऊ शकतं. आणि यांचे जे आता बागा डेव्हलप केलेले आहेत, तर 600 झाडं होते तिथं, तर 600 झाडामधून 20 ते 25 टन यानं माल काढून दाखवलेला आहे. तर त्यांच्या पुन्हा मालाची क्वालिटी एकदम शायनिंग आहे. आणि बाकीच्यापेक्षा म्हणजे मला हे वाटलं की यांची फ्री माहिती खूप शेतकऱ्यांना म्हणजे चांगल्या प्रमाणात आहे. आणि फोन लावल्या लावल्या एकदम आपल्याला वाटणार नाही की दुसऱ्याला बोलायचं, आपण आपल्या घरच्यासारखे माणसं म्हणजे बोलणार, सर्व माहिती योग्य सांगणार पुन्हा, आणि काही अडचण नाही. काही फोन म्हणजे काही अडचण आहे आपल्याला तर यांचा नंबर आहे 9011808208 हा नंबर आहे. आपण रोपे जर घ्यायची असेल तर आपण याला कॉन्टॅक्ट करू शकता. माझी म्हणजे काय बोलावं आपल्याला सुचना चला, इतके खास म्हणजे बागेची डेव्हलप यांची आहे. तर शायनिंग पहा तुम्ही झाडावर, एकदम योग्य आहे, व्यवस्थापन म्हणजे योग्यच आहे.
त्याच ठिकाणाहून शेतकरी मित्र सारखं सारखं येत असतात आणि शेतकऱ्यांना पण असा त्रास द्यायला थोडं म्हणजे चांगलं वाटत नाही. हा, तर योगायोगानं आपले शेतकरी मित्र इथं आलेले आहेत, तर त्यांच्याकडूनच ह्या बागेचं म्हणजे व्यवस्थापन कसं केलं आणि किती उत्पन्न मिळालं, किती पंप लावले ते आपण जाणून घेऊ. तर आपल्या शेतकरी मित्रांना जरा थोडीशी माहिती सांगा.
सुरुवातीपासून सांगा की कुठल्या महिन्यामध्ये लावण केलं, कधी छाटणी केली आणि भार धरला कधी?
मी
एक मिनिट, आपल्याला लावण केल्यापासून सांगा.
हो, लागवड बघा आपण गेल्या वर्षी 2023 मध्ये 5 ऑगस्ट लागवड झालेली आहे.
हा हा
तर आज रोजी ही प्लॉट आहे का तुम्हाला सांगतो 14 महिन्याचा पूर्ण झाला म्हणायचं. या 5 तारखेनंतर 15 महिना चालू होते म्हणायचं.
17 महिने चालू होतोय.
तर माझी छाटणी पहिली सुरुवातीची छाटणी 1 एप्रिल केली मी. त्या छाटणीला माझं 70,000 फॉर्म बसल्यात. तर आतापर्यंत मी 10 टन माल विकला आहे. 10 टनात मला 5 लाखाच्या पुढे 5.5 लाखाच्या आसपास झालं उत्पन्न. अजून माझं कसं केलं तर एक 4 टन उत्पन्न निघन.
नाही का?
4 टनामध्ये म्हणजे समजा नाही म्हणत 2 ते 2.5 लाख होतात अजून, म्हणजे 8 लाखाच्या आसपास जाते उत्पन्न पहिलं. आणि दुसरी छाटणी मी 20 जुलैला केलेली आहे. तर ह्या 20 जुलैला ही वरचा माल आहे का आपला, वरचा माल
20 जुलैला पुन्हा घेतली.
पहिला माल असताना
पहिला माल असताना मी दुसरी छाटणी केलेली.
दुसरा मी घेतलेली.
दुसरी छटणी
हा हा
तर दुसऱ्या छाटणीला एक माझ्या हिशोबाने 1.25 लाख फॉर्म बसन. मला एक 25 टनाची त्यातनं एक अपेक्षा आहे.
25 टनाची.
25 टन माल त्यात निघन आपला.
किती झाडे बसले?
ही 1550 झाड आहे आपलं, एक 1.5 एकराचा प्लॉट आहे.
1.5 एकरचा प्लॉट आहे.
हो, 8-5 लागवड आहे आपल्या, लागवडीचं अंतर 8-5 आहे.
8 बाय 5 लागवड.
8-5 ठेवला आहे.
आपल्या शेतकरी मित्रांना लागवड किती बाय किती करावं हेही सांगा जरा.
तर आपल्या रानावर आहे आपण, म्हणजे समजा कोणाला ट्रॅक्टरनं मेहनत करायचं असेल तर थोडं अंतर जास्त ठेवा आणि
4.
बाय 4.
9-4 करा किंवा 8-4 करा.
म्हणजे ह्याचा काय फरक पडला का तुम्हाला? जो काही अंतर इथला ठेवला तुम्ही 5.
आता सध्या म्हणजे बाग एकच वर्षाची, भविष्यात ह्याला प्रॉब्लेम येतात,
नाही, हा
हा हा आता पहिल्या वर्ष असल्यामुळे हे नाही, 9 बाय 4 अंतर हे
त्यामुळे आपण 9 बाय 4 हे अंतर.
योग्य आहे.
आपलं योग्य आहे.